आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर बडोदा जे एन पी टी महामार्गावर बदलापूर ते पनवेल असा सव्वा चार किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातला सर्वात मोठा बोगदा तयार करण्यात आला आहे या बोगद्याचं काम अवघ्या पंधरा महिन्यात पूर्ण करण्यात आलं असून यामुळे बदलापूर आणि नवी मुंबईला एक नवीन कनेक्टिव्हिटी मिळणार आहे बडोदा जे एन पी टी महामार्गाचं काम सध्या पालघर ठाणे आणि रायगड जिल्ह्यात सुरू आहे बदलापूर ते पनवेल बोगदा हा या महामार्गातला सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे यासाठी बदलापूरहून तब्बल सव्वा चार किलोमीटर लांबीचा बोगदा पनवेलपर्यंत तयार करण्यात आलाय हा बोगदा बावीस मीटर रुंद असून त्यात चार मार्गिका असणार आहेत या बोगद्याला आतमध्ये काही ठिकाणी इंटरचेंज सुद्धा देण्यात आले आहेत या बोगद्याच्या कामासाठी दोन वर्षाचा कालावधी अपेक्षित असताना प्रत्यक्षात अवघ्या पंधरा महिन्यातच बोगद्याचं काम पूर्ण झालं आहे सध्या बोगद्याच्या आतमध्ये प्लास्टरिंगचं काम सुरू असून त्यानंतर रस्ते आणि अन्य काम केली जाणार आहे हे काम विहित मुदतीपेक्षा आधीच पूर्णत्वाला आल्यानं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनीही कौतुक केलं आहे दरम्यान बडोदा आणि जे एन पी टीला जोडणारा हा महामार्ग बदलापूर शहराजवळून जावा यासाठी मुरबाड विधानसभेचे भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी मोठा पाठपुरावा केला होता या महामार्गावरील महत्वाचा टप्पा असलेल्या या बोगद्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी बोगद्याची पाहणी करून कामगारांचं कौतुक केलंय हा महामार्ग सुरू झाल्यानंतर या बोगद्यामुळे बदलापूर ते पनवेल हा प्रवास अवघ्या दहा मिनिटात करता येणं शक्य होणार आहे तर बदलापूर ते मुंबई हा प्रवास अटल सेतू मार्गे अवघ्या तीस ते चाळीस मिनिटात करता येणार आहे नवी मुंबई विमानतळालासुद्धा या महामार्गामुळे मोठी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे या महामार्गावरून जे एन पी टी बंदराकडे मोठ्या प्रमाणात मालवाहतूक आणि आसपासच्या पट्ट्यात या महामार्गाला लागून कमर्शियल हब आणि गोदाम सुद्धा उभे राहू शकणार असून त्यामुळे स्थानिकांच्या रोजगारात मोठी वाढ होणार आहे त्यामुळे बडोदा जे एन पी टी महामार्ग ठाणे रायगड आणि पालघर जिल्ह्यात खऱ्या अर्थाने समृद्धी आणणार आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी या रस्त्याला मान्यता दिली त्याबद्दल प्रथम मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो हा टनेल सव्वा चार किलोमीटरचा आहे मुदतीच्या अगोदर पंधरा महिन्यामध्ये हे काम पूर्ण होतं आहे या कंपनीचं पण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे हे एवढं मोठं काम मुदतीच्या आत पूर्ण करणारी ही पहिली कंपनी मला वाटते यांचा रेकॉर्ड निश्चितपणे वर्ल्डमध्ये तयार होईल आणि या कंपनीचं नावसुद्धा या रस्त्याच्या टनेलच्यामुळं खूप नावलौकिक मिळेल पण त्याच्याहीपेक्षा माझ्या बदलापूर अंबरनाथ या परिसराला सगळ्यात फायद्याचं काम झालं आहे की या भागामध्ये कमर्शियल हब आल्यावर उत्पन्नाचा सोर्स राहील आणि आमच्या नागरिकांना मुंबईला जाण्याचा प्रवास आहे तो फक्त चाळीस मिनटामध्ये आम्ही सी एस टीला पोचू त्याचबरोबर एअरपोर्टला आता सध्या आम्हाला जायचं असेल तर अडीच तास लागतात पनवेल एअरपोर्ट आता लवकरच चालू होतं आहे पनवेल एअरपोर्टला जायला तर वीस ते पंचवीस मिनटामध्ये आम्ही एअरपोर्टला पोहोचू सगळ्यात दळणवळणाचं साधन बदलापूरकरांसाठी झालं वसई विरार सुद्धा हार्डली दोन तासामध्ये आम्ही जाऊ त्याहीपेक्षा दिल्लीला अकरा तासामध्ये पोचू एक सगळ्यात मध्यस्थी ठिकाण आलं असेल तर ते बदलापूर आलं आणि बदलापूरच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना मिळेल ती या टनेलमुळं आणि या रस्त्यामुळे आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी आपल्या ए व्ही डी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो